जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आम्ही आलोय बदलापूरला आईकडे. आम्हाला जेवायला बोलवले गटारीला. गटारीसाठी आलोय ना. इकडे बघा काय चाललंय, मोबाईल घेऊन बसले ते पागल माणसं, नाही का? आणि ते नाही, अं, जेवण आमचं अजयकडे आहे आणि अजय फ्लॅटमध्ये राहतोय. आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा, आम्ही काय काय करतो, सगळे येणार आहेत आणि किती फुल मज्जा करतोय, काय काय आयटम आहेत खायला ते पण बघा. मित्रांनो बघा, आज कोळबी आणि आईकडे आले ते तर तुम्हाला सांगितलंच आहे. आम्ही जेवायला आलोय, जेवायला बोलवले आम्हाला आईने. आणि इकडे बघा, आम्ही कोळबी साफ करते मी बघा. आणि काय काय आयटम आहेत जेवायला ते पण बघा तुम्ही. अं, आजाकडे जाणार आहे जेवायला आम्ही ना, तिकडचे व्हिडिओज पण दाखवते. कंटिन्यू व्हिडिओ बघा, आज काय काय आयटम आहेत जेवायला आणि काय काय मजा करणार आहे, सगळी येणार आहेत. तो अं, दोघी जणींचा थोडासा झाला होणे होणे चाललाय, पण सगळी येणार आहेत ना. किती मजा करतो, किती काय काय करतो ते पूर्ण व्हिडिओ बघा पुढे तुम्ही. आणि इथे बघा, इथे मटण शिजतोय आणि जेवायला येणारी पाहुणी स्पेशल आहे. आता आलोय आम्ही आजाकडे आणि आता भाऊ आले तिकडे बघा.
ही बघ कोण आले.
इकडे बघा, आमची हिरोईन पण आहे ऑलरेडी.
तिला कॅडबरी दाखव, कॅडबरी
ती कॅडबरी आहे कॅडबरी.
सरळ दाखव. कशी आहे?
अरे बोल काहीतरी, बोल काहीतरी.
आवडली का तुला कॅडबरी?
आ आवडली का? नाही, ती आली रागात आहे वाटतं. म, तू रागात आहे माझ्याशी? नाही ना? आ, तब्येत नाही बरोबर तिची. आपण शॉपिंगला जायचा का? जाऊ का मॉलला? मॉलला जाऊ का? बरा नाही तिला. इकडे बघा, आमची मावशी पण आहे आणि पवनीला ताप येतो, आमच्या हिरोला ताप येतो बघ, नेहमीप्रमाणे ताप येतोय.
नेहमीप्रमाणे त्याला गेम खेळायला भेटली
लहान मुलगा आहे हा बघ, ताप येतो त्याला.
ताप आले. तो तिकडे एक ताप आलेले.
<laughs> एक अजून एक तापान आले. न इकडे बघा काय काय आयटम आहेत. आता आम्हाला सांग जरा, तुम्ही काय काय बनवलेत.
पापलेट चिकन हे
इकडे बघा पापलेट, चिकन फ्राय, अजून व्हेज मध्ये काय काय आहे?
पनीर, डाळ, मशरूम.
वा वा, एक नंबर. तिकडे एक धावत आले <laughs> आणि इकडे बघ पुऱ्या पण आहेत. आणि इकडे
जेव्हा मी बोलला ताई मच्छी केली असेल.
नाही ग, मच्छीला तवाच नव्हता. इकडे बघा केवढी गाई, बघा बघा केवढी गाई. आता बघा तिच्या माहेरचे आलेत आणि कसे आहेत.
आणले पण खाणार नाही आता. हॅलो, मस्त एकदम.
आणि आमची हिरोईन अनुश्री इकडे बघ ना, हे डोळे बघा आमची अनुश्रीचे किती छान आहेत.
अनुश्री, आम्ही खूप लाजाळू, घाबरट. हाय करा, हाय हाय करा, हाय करा, हाय करा.
हाय कर हाय,
हा, फ्लाइंग किस द्या. फ्लाइंग किस कशी देते? सगळं येतं पण आता अं, सगळे नवीन चेहरे आहेत ना.
बघू बघू. हा इकडे बघा, ही मम्मी आहे आणि भावजस आहे आपल्या ह्याच्यामध्ये वहिनी.
हा, थोडी सवय सवय व्हायला थोडी तिला वेळ लागतो.
ही बघा, <laughs> चिकन कसा झालाय? हा कसं झालंय सांग चिकन? मस्त ना, टेस्टी. दिदू कसं झालंय? छान छान.
बोल ना.
कसं झालंय सांग ना. नाही ती आली जरा रागात आहे.
कसा वाटला साडू?
एकदम मस्त वाटलं. आमच्या जे मेवण्यांकडं जेवणाचा कार्यक्रम होता आज आणि खूप सारे आयटम बनवले होते.
तर जेवण कसं झालं होतं?
छान झालं होतं, एकदम मस्त.
मस्त ना?
हा, एकदम टेस्टी झालं होतं.
नॉनव्हेज समजा आम्ही नॉनव्हेज खाल्ला, चांगला होता.
भरपूर जेवलो मी.
व्हेज तर तुम्ही खाला. आणि इकडे बघा पूर्ण गँगच बसले बा. अख्खी जे हा या हे ना
या जेवायला सगळी. वा.
साडू इकडे आहेत. कसा वाटला साडू तुम्हाला? चांगला वाटला ना? <laughs> ए नव्या, तुला कसा वाटला जेवण?
सांग ना, मस्त वाटलं. बोल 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 लवकर.
जेवण कसा वाटला?
जेवण कसं झालं सांग. मस्त झालं.
मस्त ना? हा मस्त मस्त तिला लागलं. हे.